नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. काय म्हण
गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ.
काय म्हणते?
काय नाही, जेवायची की तुम्हाला आता बटाटे देऊ, वांग्याचं भरीत काय देऊ सांगा पडदेशी, भाकरी चपाती
किती सगळं थोडं थोडं किती
एवढं टाकू का?
केवढं बस झालं.
एवढं
वांगे असली कसली केली, ही कसली पद्धत?
तळलंय ते, तळून केलंय सारखी भाजण्यापेक्षा कवर भाजत बसू.
हा वांग कसलं केलंय बघा ना. काय काय टाकते? चटणी टाकते, मीठ टाकलंय, चटणी टाकली, तेल आणि ते नुसतं भाजलंय.
किती टाकू?
म्हणजे
भरीत
कसं करतं ना ह्यात काय ग?
भेंडी तर बटाटा.
काय नाही बाबा,
काकींचा फोन आलता, जायचं होतं कुठं म्हणल्या बघा, उद्या म्हणल्या ते त्यांना तुम्ही फोन करा.
काय म्हणा,
त्याच्याला मका करायची आहे. सांगितलं या
पुण्या
बापून मिसनीवाल्याला.
सांगितलंय
हा
कसली मका करता?
मग शनिवार रविवार सुट्टी, मग कवर नाही मग
कोणाच्यात मका आहे?
आपली
कवा
आपलीच हाय एकर भरून
उद्या.
झालं जेवण बिवण मस्त मध्ये. शिवीचं काय चाललंय? काय बघती? शाळेत का नाही गेली? कसं चाललंय? रील बघायचं काम चाललंय तिथे बघ. हा होय, असं ऊन पडलंय आता. अकरा वाजले बघा, अकरा अकरा वाजले. आज काय कुठं जाणार नाही किंवा काय नाही, आज काय काम नाही बाहेर. आजचे दिवस हाय घरीच. काल लय फिरलो, आज जरा ब्रेक घेतलाय आणि रेशमाचं चाललंय दोन दुईत.
तरी बघ आता जरा कुठं हिंडायचं
कुठं जात कशी बघितलं ना.
आता, काय हिंडायला काय कुणी नको म्हणलंय वे, नाहीतर तुम्ही थोडीच मला इतरून हिंडायला आता.
अरे पण काय काम असलं तर हिंडत मानव.
मग काल खरं काम होतं का?
काल हेडिओ बघ की, हेडिओ बघ की, हेडिओ मध्ये कुठं कुठं हिंडलोय बघ की तू.
कुठं कुठं गेलता
हेडिओ मध्ये सगळ्याच आहे. हा
हाय ना, बरं बघते की आता दोन झालं की बघते आधी.
बघ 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 बघ.
गुरांना पान टाकवायचंय,
गुरांना पान दाखवायचं होय, बरं जाऊ जाऊ. वाळलं चगा कशाला आणलंय गुरांना? काय
गुरांना टाकाय
वाळलं खाते तीत का?
वाळ हिरवं दोन्ही मिक्स करून टाकायचं.
बर बर असं. आज जरा गार्डन मध्ये थोडस काम आहे, ते आज काम करायचंय. अयो नमस्ते. काय झालं? खरं सांग, अगदी खरं सांगतो. आता वाजले चार.
एकला झोपलो होतो, दोन तीन चार तीन तास झोपलो. आज म्हणलं निवांत ताणून द्यायची आणि खरंच ताणून दिली एकदम खटाखट टकटक मध्ये. हा इथं ऑफिसमध्ये काय मध्ये टाकली मस्त मध्ये आणि दार लावलं. आताच उठलो, परत विलक्त ध्यान झालं. काय ग डॉन, काय रेशमा कुठे गेलंय काय ना, कोण कुठे आता तपास लावा लागेल कोणाचं काय चाललंय कोणाचं काय चाललंय. चिव एकटीच गेली. रेशमा कुठे? रेशमा होय ग कुठं कुठं तिकडं? बरं थांब थांब, जोका काढून देतो. थांब थांब थांब. हा खेळ. आणि खरं सांगा, दोन तीन महिने काल निवांत झोपलो एकदम रिलॅक्स. आज झोपलो आज म्हणजे. आणि लाईक करा, कमेंट टाकताय तुम्ही सगळीजण एकदम खटमध्ये बरं वाटतंय. रेशमाचं काय चाललंय? आणले चोरून लाकडं
चोरूनच म्हणला लाज पण नाही काय.
हा
पण आणलं इथलं थोडं ते वजा आहे आणि तिथं पण लई ताण लागली या. म्हणले लाकडं लाकडं ठेवून यावं पण वजा आणावं.
असं मग जास्त का नाही आणली?
तिथं वजा आहे की आणि एक उचला येई नाही. आधी पाणी पिऊन जाऊ म्हणले, लई कोरड पडली.
मग पाणी प्यायला उचलेल का?
हा उचलन की.
हा होतो.
तुम्ही होता की एकटं, कशाला कोण लागतंय?
अगं तुम्ही विषय ते नव्हता,
मग
पण लेकरू म्हणलं मम्मी गेली मम्मी गेली.
असं पोरांना नाही गेली शाळेत ती.
हा की. आणि गाडी का आणली होती तिने सोडून पोरांना?
म्हणजे गाडी इथंच होती की.
असं मग सकाळी सोडा गेली का पोरांना?
हो
आणि चौघाला येतं का तर?
जातात. अण्णा गाडी नव्हती लावायची पण अण्णा असला ब्रेक दाबतोय गचा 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 गचा, माणसं सगळी बोंबलायला लागली.
आणि तिला कशाला गाडी लागायची? कोण म्हणजे कोण बॉम्ब
अण्णा बघणारी गाडी जाणारी
काय म्हणतात म्हणजे अण्णा लय म्हणतात कशी तरी चालवतोय.
चालवतो नीट पण ब्रेक आणि लय कसं दाबतोय. त्यांनी बघितलं का कसं केलंय ती गाडीचं, सगळं ढिलं केलंय.
कशी गेले? अरे पोरांची जात तसली आजकाल हुरडे फुकी निघते ती ती पोर.
तुमच्यागतच.
आता हे बघतोय की वस्तीवली कशी टर टर अर
अहो तुमच्या पोराला तसलीच घेऊन द्यावं लागेल आता, तसली वाजणारी.
कसली वाजणारी नाही काय नाही, बिगर वाजणारी ते आणली त्यासाठी.
हो ना.
वाजणारे ते माज असतो पोरांना लय कवळा वयात लय माज.
तर रेशमा पाणी पिते. मी आपल्या हिला रेशमाची म्हणत जाऊ का?
जीवनीचं तर सगळं. हो जी ना, आपण काय तिकडचं आहे वय?
हा, मी आपल्या हिला रेशमाची म्हणत जाईन.
मी आपण काय तिकडचं बिहारचं आहे का?
मी म्हणलं का नाही होय रेशमाजी, तो म्हणायचं हा जी.
हो की.
हा
थांबा आता मला ते शिकावं लागेल,
हा
शिकावं लागेल हो मला तसं बोलायला.
काय शिकवलं? आज हेडो मध्ये दोघच जास्त आहे अख्खे. आता दोघच घरी तरी इरबा काय करते, मी झोपलो ग.
सकाळ धरून झोपलाय, किती काम केलं इरा सकाळ धरून.
काय केलं काय केलं?
भाजी आत्यान बापू काय गेली, तिचं ही झालं, परत सरपान धुणं भांडी गुरांचं सगळं आवरलं. आता झाडलोट करायची, पान दाखवायचे, ही सगळं भिजवून काढलं,
कुठलं
ही भिजवलं.
असं भिजवलं का बरं?
आता झाडलोट करायची, पाणी दाखवायचं, स्वयंपाक, ही अजून लय काम आहे.
आता ते तुम्हालाच लागतंय, त्याला मित्र काय करू?
जेवाय नाही वेळ लागत.
अगं जेवाय लागतंय, मग जेवाय कोण? तुम्ही फक्त करताय, आणून कोण देते? पण हे बाकीचं परपंचात जे लागतंय खेळ खंडोबा, तुम्हालाच ह्याची गरज आहे, मला थोडीच लागत.
नाही तुम्हीच घेता. मग आम्ही काय म्हणतोय का तुम्हाला? आमचं आम्ही करतोय की.
नाही नाही मला म्हणतील काम करत नाही ग, असं होतंय मॅटर. पण दे मला काय
काय तिने तिथं
काय सारं जोकच केले.
का कशी करते आल्यावर तू? आणि कशाला आज शाळेतून घर आले, माझं तर डोकं चालतंय नुसतं. चल ती कोयतन ते आणू लागायला.
आणखी दोन मिनिटं मला येऊन बस
हो
इथं बस ना, माझ्याकडे बघ.
झाडून काढायचं अजून.
हा
असं झालं हातपाय तर गे इतकं लागले, एखाद्या ह्याच्यासारखं झालं हातपाय तर गोऱ्याचं काळच झालं.
धमकी
जाऊ का आता?
धमकी.
अहो मला लय काम आहे, तुमची काय जास्त चालली या? ते कुत्री चल.
दोन ठेव कोणी बी येत उष्ट केलं मी मुद्दाम, तो मुद्दाम.
हम्म
पण कसं वाटलं अशी तोंडाला लावून देशी मारते.
आता माग कशाला? हो
चलो जी, अभी रेशमा क्या कर रही है मैं तुमको दिखाता है जी.
यायचंय का?
चलो जी, मैं रेशमा जी को अभी आ, वो सरपन का क्या बोलते है उसको,
मला नाही माहिती.
काय बघतीन काय नाच हसतीन काय नाटक करती
चिवडे सायकल काय वांग्याच
काय. शंभर रुपये किलो काय बोलती,
वीस के वीस ही वीस किलोचं किती झालं?
शंभर रुपये किलो तो मित्रांनो मागे.
हो मार्केटलाच.
मग खाते देत काय एवढे महागायचे?
मग मग काय दीदीची मम्मी
हा खाते ती हा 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 हा.
का मधनं गेल्या काय चिव?
इथनं रस्ता आहे, इथनं रस्ता आहे जायला वर तिथं.
अगं इथनं बी आहे लगा. डाळिंब लावलंय हे मी तर डाळिंब लावलंय आणि डाळिंबात हे डाळिंबीचं झाड आहे. आला इथलं एक झाड गेलं की डाळिंबी डाळिंबात कुबू लगा तोडतोय काय कुबू? राहून राहून तोडतोय काय? किती दहा किलो भरतोय काय? पंधरा होय. लावून दे की कच कच.
काय एक किलो साईज झाली आता.
होय ना. पाणी सोड, पाणी सोड.
पाणी भरपूर आहे, पाणी नाही काय.
नाही पाणी कमी पडतं.
सोडतोय की दिसा नाही एवढा.
हा हाय हाय. ह्याला पाणी असलं ना खापा खापाच वाढतंय, फुगतंय.
ती वरण दिसत. फुगतंय हा भरपूर.
त्याला फुगायला हे सोड, बाहुबली सोड.
बाहुबली सोडले कालच.
सोडले का?
हा दराड्यात आणले रात्री.
होय का?
तेरा दिवस बाहुबली.
फुगतंय का त्यांनी?
फुगतंय फुगतंय.
काय म्हणता साहेब?
नमस्ते, बरं आहे का?
बरं आहे की काय तुमच्याकडेच?
काय चाललंय?
काय नाही म्हणत म्हणलं काय चाललंय गाड्याचं बघावं दिसला आज.
काय चालू आहे थोडं.
हम्म
बरी का?
हम्म, बरी दा चांगली बात आहे. काय नाही. आज लय निवांत का सुट्टी?
आज सुट्टी होती.
हा सुट्टी का?
हा.
लय मोठा झाला का?
पेरू आहे ते चुकारीचा.
हे ही ही लय बारीक आहे.
हम्म.
ते चुकारीचं पेरू आहे आपलं ठेवलेलं.
हम्म. आता ही पाऊन किलो भरेल.
हे त्याला म्हणलं होतं काढून टाक.
हा पाऊन किलो,
काढले की मग ते खायला आपलं आलं की न्यायचं खायला घरी.
अर्धा किलो,
अर्धा किलो. हा सहजच भरेल.
अर्धा किलो. ती दिवशी दादानी आणलं होतं.
सगळ्यांनाच म्हणलं घर जवळ होत, चला चहा प्यायला, चहा प्यायला या म्हणलं, बोलावलं मस्त.
अलीकडं.
असं नाही मित्रांनो, हाय तर आमचं बांधकरीच इथं साहेब इथं मित्रांनो. पोलीस आ- आता दौंड पोलीस स्टेशन ना, दौंड मध्ये इथं आता पहिलं बारामती पोलीस स्टेशनला होतं.
हा देऊन.
ही काय तुमचं जोडीदार ओळख
सागर कोकरे, कोकरे उंडवडीचे ते.
असं आहे का?
हम्म.
बरं तुमच्या बरोबर असं आहे का?
हा जोडीदारच आहे.
बरं तुम्ही बी सर्व्हिसला
नाही, त्यांचं भरती करते.
असं आहे का?
हो.
बरं ते का? बरं बरं. हे आमचं मामा इथं आहेत. असं मोबाईलमध्ये शंभर टक्के बोटं घालून बसले असतील पोरं. तुम्हाला धावतो आता. बघा कसं चाललंय. म्हणजे तुम्हाला मी काय म्हणलं होतं,
आता राहू दे.
शंभर टक्के नाही हजार टक्के अभ्यास करा दे ठेवून.
दाखवलंय म्हणल्यावर
अरे शाळेत ना आले का गाणं?
काय
हा का गा नाही नाही का सुसनाच होय दुसरा मम्मीला काम करू लागाव का मोबाईल मध्ये बोट दे ठेवून.
काय नाही. अहो माझी
तुम्हाला का मोबाईल गरम झालाय सगळा? हा बोललं की राग येतोय. बल गेलं होतं दोन जागेवरचं, ते बल आणलं होतं, ते बल लावतो. इथला हाय बल, इथला हाय, पण सूर्य बघा हाय बल, पण तिथला पडायला गेलाय. काय झालंय, होल्डर खराब झाले ते. मस्त बल आहे इथं, पण आता होल्डर आणावं लागेल, होल्डर. तर त्याच्यामुळे सगळं झालंय कुठं ना. आता अंधार पडलाय. अं, माझं बी जेवण झालं होय, नेहमी वाढ झालं चकटमध्ये माझं काम चाललं होतं.
हम्म.
नेहमी जेवली का? नेहमी बी जेवली. अन्य जेवला का?
हो, आता झालं.
अन्य जेवला. आणि बा आजीन बापूचं मम्मीचं काय चाललंय जा बरं, जेवतात का ते?
मम्मी ना आधी शिकवत होतो.
जेवली होती मी. बरं जेवली, जा अंधार पडलेला धाव आणि सगळे धावून एक मिनिटात माघारी ये, थोडं थोडं बोलून.
हम्म.
नेहमी विलॉग राहिलेला पुरा करते आणि शेवट हिता ना चिमणे.
ठीक ठीक. हम्म. डॉगी बसला तिकडे आपलं.
काय
नक नक.
हम्म.
शेकायचं आता सगळं आवरलं, झाडून, जेवण, भांडी ही घासून आता जायचं झोपायला. दूध ठेवायचं झाकून मस्तपैकी, तापलं या शेकत शेकत. जेवण ही झाली, आता भांडी घासली, हात लय गार पडलं. आता थोड्या वेळ शेका.
आम्ही तर इथं गा- गारटलो हे.
आजे
आजीन बापू गेली ती इकायला भाजी, ती इकून आली, त्यांना गार लावले गाडी.
हा.
बनाना चिप्स आणायचं की का?
हं?
आणि तू मग अशी काय खाल्लं मग?
बनाना चिप्स अजून एक दोन पॅकेट.
बिस्किट आणलेत की.
कसली तर?
खारी बिस्किटाचा पुडा.
हाय की त्याच्या पिशवीत.
दिखाती एक दोन मला लय भूक लागली.
आता सकाळ खा.
काय म्हणते, काय झालं का जेवण सगळ्यांची बाहेर?
हा.
हा ओके, जेवण झालं मित्रांनो.
हम्म.
आणि तुमचा खूप खूप सगळ्यांचा सपोर्ट आहे होय नाही? नाही हा वाटलं नव्हतं मला, मला नेटवर्क येईल, मला कट करू नको माझं ते आठला येईल, पण डेली विलॉग राहतोय आपला, सकाळी आठला राहील किंवा आठला बी योग्य टायमिंग आहे, असं काही विषय नाही, नऊ बी योग्य आहे.
हम्म. नाही.
नाही न- काय होतंय बरं बघू, ते दोन तीन दिवस जाऊन दे अजून, ते ठरवू आपण. चला ओके, बाय बाय. लय वेळ घेतला आजचा विलॉग मोठा झाला होय नाही?
हम्म. Bye bye.